दोन माजी आणि एक शहाजी आणि कार्यकर्त्यांची जी जी. होय, असेच चित्र सध्या उत्तर सोलापूर तालुक्याच्या राजकारणात दिसून येत आहे. भाजपाचे शहाजी पवार, माजी आमदार यशवंत माने, भाजपाशी जवळीक साधत असलेले माजी आमदार दिलीपराव माने हे उत्तर सोलापूर तालुक्यातील बाहुबली राजकारणी ठरत आहेत. विशेष म्हणजे हे तीनही नेते कधीकाळी एकमेकाविरोधात होते. वडाळा येथील एका खाजगी कार्यक्रमात माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार यशवंत माने, शहाजी पवार हे एकत्र दिसून आले. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या राजकारणात तिघांची एकी ही थेट राष्ट्रवादीचे बळीराम काका साठे यांच्या विरोधातच असल्याच्या चर्चा सध्या तरी उत्तर तालुक्यात होत आहे. आगामी निवडणुकीत या तिघांच्या जवळील व्यक्तीला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत संधी मिळणार हे देखील निश्चित मानले जात आहे. त्यामुळेच दोन माजी आणि एक शहाजी यांच्या पुढेच कार्यकर्त्यांना जी जी केल्याशिवाय पर्याय नाही, अशी स्थिती सध्या उत्तर तालुक्याच्या राजकारणात दिसून येत आहे. यामुळेच अनेक इच्छुक उमेदवार हे माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार दिलीपराव माने व भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार यांच्या संपर्कात येत आहेत.